पहिला सेमी सुटला या मैदानातला.
कपड्या कपडो ए बरणी आहे का रे एखाद्या रिकामी बॅग आहे का?
सुंदर अशी लढत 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 झाली.
काठाकीर लढत झाले.
कोण डला फायनलला पात्र
आड्याल होते कलडोणकर आणि घरणिकीकर, पड्याल होते करंजेपूल निंबूतकर.
आणि पड्याला साईडला होतोय. निकाल कॅमेऱ्याकडे गेला.
दोघात लढत.
बरणी द्या.
पंच पाच मिनिटं वेळ लागू द्या, फक्त निकाल व्यवस्थित होऊ द्या. होय, तासात आलेले तासात पळत येणार. या बाहेरनं पाठीमागं सेमीत दोन वेळा आहे.
कोण झाला फायनलला पात्र? तेजा राजा की सुंदर लाडू? निकाल कॅमेऱ्याकडे गेला, कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय. पंच लयच या ठिकाणी क्रिटिकल असेल तर पेंडिंग ठेवा. हा सेमी बाराला एकचा निकाल हा पेंडिंग ठेवलेला आहे. सेमी बाराला एकचा निकाल पेंडिंग ठेवलाय. बैलगाडी मालक बैल मोकळी करा.